जिथे अनुकूल परिस्थिती तिथेच अजितदादा लढतात. शरद पवारांनी अजितदादांना डिवचलं. अजितदादा बारामतीऐवजी कर्जत जामखेडमधून लढणार असल्याची चर्चा. मराठ्यांचं आरक्षण फडणवीसांनी रोखलं, जरांगेंचे फडणवीसांवर आरोप. मी अडथळा आणतोय असं शिंदेंनी सांगितलं तर राजकारणातून संन्यास घेईन, फडणवीसांचा पलटवार. तर शिंदेंकडून सुद्धा फडणवीसांचा विरोध नसल्याची माहिती. राज्यातील विधानसभा निवडणुका डिसेंबरमध्ये, लाडकी बहीण योजनेसाठी निवडणुका लांबणीवर टाकल्याचा आरोप. तर महायुतीच्या नेत्यांना पराभवाची भीती, विरोधकांचा हल्लाबोल. मंत्री रवींद्र चव्हाण कुचकामी, रामदास कदम यांचा ठाण्यातील मेळाव्यामधून हल्लाबोल. रामदास कदम अडाणी माणूस, रवींद्र चव्हाणांचा पलटवार. तर रामदास कदम यांनी भाजपावर आरोप करणं चुकीचं, फडणवीस यांची प्रतिक्रिया. शरद पवार महाराष्ट्रातील शकुनी मामा सदाभाऊ खोत यांची शरद पवारांवर टीका. फडणवीसांनी मराठा समाजाला दिलेलं आरक्षण घालवल्याचाही सदाभाऊ खोत यांचा पवारांवर आरोप. भाजपचे खासदार आशिष शेलार यांनी घेतली राज ठाकरेंची भेट. आशिष शेलार आणि राज ठाकरेंच्या भेटीचं कारण अद्याप गुलदस्त्यात.